अ, काका, हे आपलं खडकवासलाला कसं यायचं? बाहेर पाटी आहे ती वाचावी. ए इला पुणे आणि पुणेरी पाट्या. पत्ता विचारायचे पाच रुपये होतील. पत्ता पंधरा किलोमीटर पेक्षा दूर असेल तर दहा रुपये एक्स्ट्रा. काय राव काका, अहो ही कुठे पद्धत झाली का पत्ता सांगायची? खाली आणखी एक वाक्य आहे, तेही आवर्जून वाचावे. ही काही पद्धत आहे का सांगायची असे विचारल्यास एक रुपया एक्स्ट्रा. आईच्या गावात.